नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण गोल गळ्यावर फ्रिल लावून सुंदर अशी डिझाईन करणार आहोत. करायला सोपी आणि दिसायला सुंदर अशी ही डिझाईन फिनिशिंगमध्ये कशी करायचं तेही सांगणार आहे, नक्की पहा.
इकडे मी गळा तयार करून घेतलेला आहे, अस्तर पलटी करून घेतलेला आहे, इकडे शिलाई मारून घेतलेली आहे, टक्स मारलेली आहेत, कमरपट्टी पण लावलेली आहे. आता याच्यावर आपण फ्रिलची डिझाईन करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे आता ब्लाऊज पीसमधलं कापड मी साडेतीन इंच काढलेलं आहे. या दोन पट्ट्या काढलेल्या आहेत, या दोन्ही साईडला आपल्याला लावायच्या आहेत. आता मी ह्या शिलाई मारून पलटी करून घेणार आहे. सरळ बाजू आतमध्ये घालायची आणि उलट्या बाजूवर शिलाई मारून घ्यायची. पाव पाव इंच आपलं शिलाईमध्ये जाणार आणि दीड इंचाची आपली ही पट्टी तयार होणार आहे. हे पहा, ही एका साईडची पट्टी तयार झालेली आहे. याची रुंदी तुम्ही ब्लाऊज जेवढा रुंद असेल तेवढं सगळं घ्यायचं आहे. पस्तीसपासून चाळीसपर्यंत आपला पन्ना असतो तेवढा पन्ना पूर्ण घ्यायचा आहे. आता ह्याची पण शिलाई मारते आणि पलटी करून घेते. हे पहा, दोन्ही पट्ट्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता हे सुईच्या साहाय्याने मी पलटी करून घेते. आता पलटी करून झालेले आहेत. मधोमध असे ही शिलाई आहे त्याच्यावर असं हाताने प्रेस करून घ्यायचं, व्यवस्थित ते आपल्याला प्लेट्स मारता येतील. आता आपण प्लेट मारून घेऊया. प्लेट मारताना लक्षात घ्यायचं, ही आपली पट्टी जेवढी आहे आपली दीड इंचाची, आपण प्लेट पण दीड इंचाच्याच मारणार आहोत. मार्किंग करून घ्यायचं. तुम्हाला जर येत नसतील तर मार्किंग करून घ्या, म्हणजे प्लेट एकसारख्या येतील. आपल्याला त्याच्यावर मणी लावायचे आहेत, त्याच्यामुळे प्लेट एकसारख्या येणं फार गरजेचं आहे, नाहीतर त्याचा शेप बिघडू शकतो. आणि आतल्या साईडनं मारल्यामुळे आपण मधोमध शिलाई येईल, जेणेकरून आपल्याला मणी लावायला इझी पडतील. आता आपण प्लेट टाकून घेऊया. इथे पकडायचं आहे, हे जे मार्किंग केलेलं आहे ते पकडून या प्लेटवर टाकायचं आहे. म्हणजे इथे जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावर यायचं, म्हणजे आपले प्लेट एकसारखे येतात. आता ही प्लेट पकडायची आणि ह्या मार्किंगवर यायचं.
हे पहा, खालच्या साईडने पण पाहू शकता आपले एकसारखे प्लेट आलेले आहे. पूर्ण प्लेट मारून घेते मी आता. हे पहा, हे एकसारख्या प्लेट आपल्या टाकून झालेले आहेत, मेजर केल्यामुळे छान झालेले आहेत. आता हे याच्यावर लावणार आहोत, इकडे एक आणि इकडे एक, अशी दोन्ही साईडला आपण लावून नंतर आपण मणी लावणार आहोत. अगोदर आपण लेस लावूया. या कलरची लेस घेतलेली आहे, गोल्डन कलरची, आणि मणी पण घेतलेले आहेत. हे आपण नंतर लावणार आहोत मणी आणि लेस. अगोदर आपण मध्ये एक डिझाईन करून घेऊया, त्याच्यासाठी मार्किंग करून घेते मी. गळ्याच्या मधोमध आपण मार्किंग करून घेऊया. इथे आपण त्रिकोण लावणार आहोत. इथे आता मी अडीच इंच लांब आणि रुंद असं चौकोन घेतलेले आहे अडीच इंचाचा. आता हे असं फोल्ड करून शिलाई मारून घेते. हे मध्यभागी लावणार आहे मी. हे सगळे त्रिकोण मी तयार करून घेते. हे पहा, हे मी आता त्रिकोण एवढे करून घेतलेले आहेत. आता ह्याच्या बरोबर मध्यावर आपण शिलाई मारून घेणार आहोत. असं एकावर एक जॉईंट करून घेणार आहोत. हे जे बाजू दिसते ती खाली घालवायची अशी, म्हणजे आपल्याला अशी डिझाईन करायची आहे. बरोबर मध्ये शिलाई आली पाहिजे. थोड्या अंतरावर असे हे त्रिकोण जॉईन करून घ्यायचे. मध्यावर शिलाई मारून घेते आता. हे पहा, आता हा जो आपण मध्य काढून घेतलेला आहे मागचा, त्याच्यावर हे जॉईन करायचं आहे. हे थोडंसं असं वरती ठेवायचं आहे आणि बरोबर मध्यावर अशी शिलाई मारून घ्यायची. मध्ये पिन लावायची. कोपरा हा जेवढा वरती पाहिजे तेवढा घ्यायचा. मी आता इथे इथपर्यंत घेतलेला आहे. हे जो खालचा भाग आहे तो मी असा फोल्ड करते आतमध्ये, म्हणजे धागे त्याचे दिसणार नाही. आपण कमरपट्टी लावलेली आहे ऑलरेडी आधीच, त्याच्यामुळे मी फोल्ड करून घेते हे भाग. आणि आता इकडे आणि इकडे दोन्ही साईडला शिलाई मारते. मधली शिलाई आपण नंतर काढून टाकणार आहोत.
आता ही पिन काढून टाकायची. हे साईडचं जे आहे ते कट करून टाकायचे हे कोपरे. आता आपण लेस लावून घेऊया. ही गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे मी. हे आता पूर्ण असे राऊंडमध्ये लावून घ्यायची. आता लेस मी लावून घेते. आता पूर्ण लेस मी इथपर्यंत लावून घेते. हे पहा, मी आता लेस लावून घेतलेली आहे. हा एक लेअर आणि हा दुसरा लेअर अर्धा इंचावर लावलेला आहे. अर्धा इंचमध्ये गॅप सोडलेला आहे आणि हाही लेअर, दोन्ही लेअर लावलेले आहेत. आता आपण जे हे फ्रिल तयार करून ठेवलेले आहे ते लावणार आहोत. ह्या लेसला असं जॉईंट करून, म्हणजे हे जे आहे ते अशी जॉईंट झाली पाहिजे. आपण नंतर मणी लावणार आहोत तेव्हा हे असे होणार आहेत, त्याच्यामुळे असे जॉईंट करायचे आहेत. आता मी ही फ्रिल लावून घेते. ही पण शिलाई अशी बरोबर मध्येच द्यायची आहे फ्रिलला. मी कट करून घेतलेला आहे. हे आता फोल्ड करून घेतलं इथे हा भाग असा आतमध्ये, म्हणजे उसवला जाणार नाही. फिक्स करून घ्यायचं मागे पुढे करून. हे पहा, ही आता आपली लेस झालेली आहे. नंतर आपण इथे मणी लावणार आहोत. इकडच्या साईडलाही मी लावून घेते. आता इकडच्या साईडला लावताना ह्याच्या अपोजिट साईडला लावायची, म्हणजे अशी लावलेली आपण, तर आता ही लेस लावताना आपण अशी लावणार आहोत. म्हणजे हे मी फोल्ड करते, म्हणजे दोन्हींचं इकडे आलं पाहिजे. आता इकडचा मणी इकडे आला पाहिजे असा या साईडला, आणि इकडचा मणी असा या साईडला आला पाहिजे, म्हणजे इथे आला पाहिजे, असं लावायचं. आता हे पुढचा भाग आहे तो फोल्ड करते. इकडे फिक्स करून घ्यायचं जरा मागे. हे पहा, आता हे दोन्ही फ्रिल आपल्या व्यवस्थित लागलेले आहेत फिनिशिंगमध्ये. बरोबर मधोमध शिलाई द्यायची. मणी मी नंतर लावणार आहे पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्यानंतर. इकडेही तुम्हाला मणी लावायचे असतील तर लावू शकता. आता मी पूर्ण ब्लाऊज शिवून घेते आणि नंतर मणी लावते.
हे आता पूर्ण ब्लाऊज आपला शिवून झालेला आहे. आता आपण मणी लावून घेऊया. इथे मी गोल्डन कलरचा धागा घेतलेला आहे. इथे मध्यावर घुसवायचा आणि हे टोक आणि इकडचं हे टोक, दोन्ही साईडची ही टोकं आपण पकडणार आहोत सुई आणि इथे असं फोल्ड करणार आहोत. इकडे मी मणी पण घेतलेले आहेत, मीडियम साईजचे आहेत हे मणी. आणि हे आता फिक्स करायचं आतमध्ये, परत एकदा घालवायचं, डबल हे डबल हे करून घ्यायचं, म्हणजे आपला मणी कधीच निघत नाही. आता हे इथे ह्याचा जो कॉर्नर आहे तिथे काढायचं बाहेर आणि परत हे जे कॉर्नर आहेत इकडचा आणि इकडचा, याचा प्रत्येक असे कॉर्नर आपण इकडे घेणार आहोत आणि एक मणी त्याच्यात घालणार आहोत. हे पहा, आता पूर्ण ब्लाऊज आपला शिवून रेडी झालेला आहे. फिनिशिंग पण पाहू शकता, याची कटिंग पण मी व्हिडिओ टाकलेला आहे या ब्लाऊजचा. एकदम फिनिशिंगमध्ये पूर्ण ब्लाऊज शिवून झालेला आहे. काखेतही पाहू शकता याची फिनिशिंग आणि इकडे डिझाईनही पाहू शकता किती फिनिशिंगमध्ये झालेली आहे. इथे मी लटकन केलेले आहेत. या कशा वाटल्या तेही सांगा आणि ही डिझाईन कशी वाटली तेही सांगा. व्हिडिओ जर डिझाईनचा या आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.